नमस्कार, रुचकर सूपमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. इथे मी आज पाक बनवण्याची योग्य पद्धत कोणती ती दाखवणार आहे. त्यासाठी बघा मी इथे अडीच ग्लास अशी साखर घेतलेली आहे आणि याच ग्लासाने आपल्याला 1.5 ग्लास असं पाणी घ्यायचं आहे आणि आपल्याला पाक कसा बनवायचा ते बघायचं आहे. चला आता पाक बनवून घेऊयात. इथे बघा आता गॅसवरती मी एक पातेलं ठेवून घेतलेलं आहे आणि या ग्लासानं मी 1.5 ग्लास असं पाणी टाकून घेणार आहे. इथे बघा आपण पूर्णपणे 1.5 ग्लासच पाणी वापरलेलं आहे आणि आता ही अडीच ग्लास साखर घेतलेली आपल्याला या पाण्यामध्ये ओतून घ्यायची आहे आणि ही साखर पूर्ण वितळेपर्यंत आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. इथे बघा आता पूर्ण ढवळून ढवळून याच्यामध्ये सर्व साखर असं विरघळलेली आहे. इथे आता एक महत्त्वाची ट्रिक आपल्याला लक्षात ठेवायची आहे. जेव्हा आपल्या साखरेला पांढरा कलर येतो ना तेव्हा कारखान्यांमध्ये बघा साखर पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळलेली आहे आणि जो काही आपण कारखान्यामध्ये गंध पावडर वापरलेला असतो ना कारखान्यामध्ये साखर बनण्यासाठी, साखरेला पांढरा रंग येण्यासाठी, तो या साखरेमध्ये पूर्णपणे उतरलेला असतो. आणि आता हे आपल्याला पाकामधून कसं बाहेर काढायचं ते बघूयात. इथे पाक बनवताना आपल्याला दूध टाकायचं आहे आणि ते मळीसारखा बाहेर निघून येतो पाक शिजत आला की. इथे बघा मी अर्धा कप असं पाकामध्ये दूध टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे शिजवून घ्यायचं. इथे बघा आता आपला जसा जसा पाक बनायला तयार होतो तसा हलकसं वरती मळी येत आहे. जसा जसा आपला पाक एकदम दणदणीत शिजवल तेव्हा ना पूर्णपणे असा मळ वरती येईल. हे बघा हे पाक बनवतानाचा आपल्याला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप करायचा नाही आहे. इथे बघा पाकामध्ये एकदम मळी अशी तयार व्हायला लागलेली आहे. हे बघा एकदम निथळ असा पाक आपला बनवून तयार होत आहे. आता हे वर आलेला मळ काढून घ्यायचा आहे. इथे बघा आपल्याला दूध फाटलंय आणि या दुधानवरती सर्व मळ काढून खेचून घेतलेला आहे. इथे बघा आपल्याला पाकावरती आलेला मळ असा काढून घ्यायचा आहे पूर्णपणे. हे बघा असं जर प्रोसेस केली ना आपण तर आपला पाक एकदम क्लीन आणि आपले कोणतेही लाडू बनवायला घेतलेले एकदम पांढरे शुभ्र असे बनतात. माझा पाक इथे एकदम क्लीन असा बनवून तयार झालेला आहे. इथे बघा तुम्हीही कशासाठी बनवत असाल तर नक्की ही टिप्स वापरून बघा आणि नक्की मला कमेंट करून सांगा आजचा हे माझा पाक रेसिपी कशी वाटली.
बघा आपला पाक एकदम क्लीन असा शिजवून तयार आहे. बघा मी एवढी मळी पाकावरती काढलेली आहे. इकडे बघा, हे जर काढलं नसलं तर असंच काळवटपणा आपल्या लाडूंमध्ये तयार झाला असता. हे बघा, हे मी बनवत आहे बुंदीच्या लाडूसाठी पाक थोडासा कडकच करून घेणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तुम्ही पण बनवून बघा आणि तुमचा पण पाक क्लीन झाला का नक्की कमेंट करून सांगा. अशाच साध्या आणि सोप्या रेसिपीसाठी रुचकर सूप या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.